नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. तर आज आम्ही जाणार आहे आमच्या गावाकडे. पप्पा पहिल्यांदाच स्वतःच्या गाडीत शंभर किलोमीटर ड्राईव्ह करत आहेत. आम्ही मागची सीट फोल्ड करून झोपून प्रवासाचा आनंद घेतला. पप्पांकडे पहिले काहीच नव्हतं. पप्पा मला पायी फिरवत होते. मग आम्ही टू व्हीलर घेतली आणि आता फोर व्हीलर घेतली. पप्पांनी खूप कठीण दिवस काढलेले आहेत आणि आज त्यांच्या कष्टाने त्यांनी घर आणि गाडी घेतली. आणि आज आम्ही नवी गाडी घेऊन मोठी मायला गाडी दाखवण्यासाठी गावाकडे चाललोय आणि त्यांचा आनंद तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावर बघू शकतात. आता आम्ही आलो आहोत देवगामाळी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथे. येथे माझे मोठे काका राहतात. काकांना घेऊन आम्ही पप्पाच्या मामाच्या घरी सोनाटी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथे गेलो. सोनाटीला खंडोबाची यात्रा भरते.
पापड नाही ना रे, पापड. हे पाय, कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड.
पप्पांनी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी एक खेळ शिकवला. सर्वजण ते करून बघत होते, पण कोणालाच जमत नव्हतं. हळूहळू सर्वांना जमायला लागलं. खूप मजा आली.
मेंदू चालतात त्यांना म्हणजे दोन.
जिनको क्या तकलीफ है भाई?
<laughs> जानू म्हणती पप्पा मला जमलं.
व्हिडिओ. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. हा सण मार्गशीर्ष महिन्यात येतो. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार हे सहसा तेरा जानेवारी रोजी साजरा केला जाते. हा सण तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावेळेस मटार, वांगी, तीळ, गाजर आदी पीक विपुल प्रमाणात तयार होते. त्यामुळे या कालखंडात मिळणाऱ्या सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळकूट घालून भाजी तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकर करतात, ती लोण्यासह खातात. हे आहेत माझे मावशी आणि काका. आता आम्ही पोहोचलो आहोत पप्पांच्या मामाच्या गावी सोनाटी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथे. येथे खंडोबारायांची मोठी यात्रा भरते आणि मोठ्या संख्येने इथे भाविक येत असतात. गोंधळी घरासमोर येऊन वाजवतात. तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
बाबूची माया परडी,
येळू बांबूची माया कुंकुन परडी,
आली हातावर,
अंबाबाई तुझ्या गणाबावर.
मागली पाच घर, अंबाबाई तुझ्या नावावर.
जोगवा मागीन पाच घर, अंबाबाई तुझ्या गणाबावर. जोगवा मागीन पाच घर, अंबाबाई तुझ्या गणाबावर.
मल्हारी मल्हारी मार्तंड खंडोबा या नावाने ओळखले जाणारे खंडेराय हे महादेवाचा अवतार आहेत. खंडोबा हे बहुपत्निक दैवत आहे. प्रत्यक्ष शिवाचा अवतार असलेल्या खंडोबारायांनी येथे विसावा घेतला होता. सोनाटी येथील गावकऱ्यांनी लोकवर्गणी करून खंडोबारायाची मूर्ती येथे स्थापित केली आहे आणि हे भव्य मंदिर उभारले आहे. चोरवाटे आपल्याला मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. त्यामुळे आम्ही बारीतच दर्शन घेतले. आज गर्दी कमी होती. सोनाटी येथे फिरताना जेजुरी येथे फिरण्याचा अनुभव येतो आणि खंडोबारायांचा पिवळा भंडारा लावल्यानंतर असं वाटतं की जसं आपण जेजुरीतच आहोत.
मल्हार.
आता सुरू झालाय आमच्या यात्रेत आनंद घेण्याचा क्षण. आम्ही भावंडांनी यात्रेत खूप मजा केली.
ती आमच्या मुलीची काढून ही मुलगी. तू आमच्या सोबत राह बाळा.
मला जे हे वेगाने फिरताना दिसत आहेत त्यात माझे मम्मी पप्पा बसलेले आहेत. तुम्ही जो हा उंच आकाश पाळणा बघत आहात त्यात मी आणि पप्पा बसलेलो आहोत. माझ्या आईला उंचीची खूप भीती वाटते, त्यामुळे आई आकाश पाळण्यात जाण्यासाठी नाही म्हणत होती, पण मला खूप बसायची इच्छा होती. शेवटी पप्पांना भीती वाटत असून सुद्धा पप्पा माझ्यासोबत बसले. तर हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.